कारधा पोलिसांची अवैध रेती वाहतूक करणाऱ्यांवर धडक कारवाई. अवैध रेती वाहतूक रोखण्यासाठी कारधा पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. खमारी रेतीघाट येथे गुप्त माहितीच्या आधारे छापा टाकून पोलिसांनी रेती चोरी करत असलेला ट्रॅक्टर जप्त केला. कारधा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार भोयर हे खमारी रेतीघाट चौकी येथे हजर असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. त्यानुसार कारवाई करताना सौरभ शंकर आगरे, वय तेवीस वर्ष, राहणार खमारी, तालुका जिल्हा भंडारा हा आरोपी ट्रॅक्टरद्वारे अवैध रेती वाहतूक करताना पोलिसांच्या हाती लागला. पोलिसांनी त्याच्या ताब्यातून निळ्या रंगाचा स्वराज कंपनीचा ट्रॅक्टर क्रमांक एम एच छत्तीस ए जी एकवीस पंधरा किंमत सुमारे चार लाख रुपये, त्यास संलग्न विना क्रमांक निळ्या रंगाची ट्रॉली किंमत सुमारे एक लाख रुपये व अंदाजे एक ब्रास रेती किंमत सहा हजार रुपये असा एकूण पाच लाख सहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. ट्रॅक्टर चालकाकडे रेती वाहतुकीसाठी परवाना आहे का अशी विचारणा केली असता त्याने कोणताही पास किंवा परवाना नसल्याचं कबूल केले. त्यामुळे आरोपीने परवाना न घेता अवैधरित्या रेती चोरी करताना व पर्यावरणाचा ऱ्हास करताना मिळून आल्याने त्यावर कारवाई करण्यात आली. या प्रकरणी पोलीस हवालदार भोयर यांच्या फर्यादीवरून आरोपी विरुद्ध गुन्हा क्रमांक चारशे अडतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस सह कलम तसेच महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम सह कलम सात नऊ पर्यावरण संरक्षण अधिनियम अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पुढील तपास कारधा पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी करीत आहेत. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी दिनेश कंगाले, भंडारा.